नमस्कार मंडळी, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा अपडेट लाडकी बहीण योजनेबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूया संपूर्ण अपडेट. तर इथे थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण मे महिन्याचा अकरावा हप्ता, जून महिन्याचा बारावा हप्ता एकाच दिवशी येणार का वेगवेगळ्या दिवशी येणार? तर चला तर पाहूया संपूर्ण आढावा. तर यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही अकरावा हप्ता होता, मे महिन्याचा हप्ता होता, ह्यो शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर यामध्ये जे काही महिला आहेत त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहे की जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता आहे तो आपल्या खात्यामध्ये कधी येणार आहे व बारावा हप्ता कधी येणार आहे. मे महिना संपून गेलेला आहे, त्याच्यानंतर जून महिनाही चालू झालेला आहे. तर जो काही हप्ता आहे तो मे महिन्यात येणार आहे की जून महिन्यात येणार आहे की एकाच दिवशी येणार आहे, असा प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की वेगवेगळ्या दिवशी येणार आहे. परंतु मंडळी, जो काही मे महिन्याचा हप्ता आहे हा मे महिन्याचा हप्ता सर्वप्रथम पडणार आहे आणि त्याच्यानंतर जो काही जून महिन्याचा हप्ता आहे हा जून महिन्याचा हप्ता नंतर पडणार आहे. म्हणजे जो काही मे महिन्याचा अकरावा हप्ता असणार आहे तो अकरावा हप्ता त्याची तारीख पाच सहा सात आठ नऊ दहा या तारखेमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. परंतु जो काही जून महिन्याचा बारावा हप्ता आहे त्याची तारीख काही अजून फिक्स करण्यात आलेली नाही. तर जून महिन्याचा जो काही हप्ता असणार आहे तो कधी पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल याचे अपडेट काही आल्यानंतर तुम्हाला कळण्यात येईल. परंतु त्यासाठी तुम्हाला अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत राहतील. तर अशा प्रकारे जे काही मे महिन्याचा आणि जून महिन्याचा अकरावा आणि बारावा हप्ता हे वेगवेगळ्या दिवशी येणार आहे असा महत्त्वपूर्ण असा अपडेट निघलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर यामध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा जो काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहिला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी लाडकी बहीण योजना असेल, ladki bahin karj yojana असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, हे पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे.